Pune महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थिनींना मोफत देण्यात येणाऱ्या सॅनिटरी नॅपकिन या प्रकरणातील हलगर्जीपणा महापालिका आयुक्त विक्रम कुमार यांना भोवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण या प्रकरणी शिवसेना शिंदे गटाचे pune शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी विक्रम कुमार यांची थेट मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं म्हटलंय.
Pune महानगरपालिकेमध्ये ज्यावेळी नगरसेवक असताना त्या त्या भागामध्ये ज्या ज्या काही अडचणी असतात त्या त्याला माहिती होत असतात आणि ते सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्या भागातला स्थानिक नगरसेवक करीत असतो. परंतु गेले 2 वर्ष सातत्याने pune महानगरपालिका असताना याच्यावर प्रशासन राज असल्यामुळे आदरणीय pune महापालिकेच्या आयुक्तांनी ह्या सर्व गोष्टी दुर्लक्ष केले. कारण मुलींच्या आरोग्याशी खेळणाऱ्या आयुक्तांची नक्कीच तक्रार आम्ही pune आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde साहेबांना कळवू.
महापालिकेच्या शाळांमधील 38,000 विद्यार्थिनींना महापालिका प्रशासनाच्या वतीनं सॅनिटरी नॅपकिन वाटप करण्यात येतं. कोरोनामुळे सॅनिटरी नॅपकिन वाटपाच्या कार्यक्रमात अडथळा आला होता. त्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाल्यानंतर मागील वर्षीपासून सॅनिटरी नॅपकिन देण्यासाठी टेंडर प्रक्रिया सुरू केली गेली. मात्र संबंधित टेंडर प्रक्रियेवरनं वाद झाल्यामुळे ही प्रक्रिया थांबवली होती. यावर महापालिका आयुक्त कुणाच्या दबावाखाली काम करतायत का, असा प्रश्न काँग्रेसकडनं विचारण्यात आला होता. त्यानंतर आता आयुक्त विक्रम कुमार यांची थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करण्यात येणार आहे.